नवी मुंबईतील शिवसेना नगरसेवकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फार्म हाऊसवर नेऊन नामदेव भगत यांनी आपला विनयभंग केल्याचा आरोप एकोणीस वर्षीय तरुणीने केलाय. नामदेव भगत यांची कामानिमित्त भेट घेण्यासाठी आपण उरण तालुक्यात असलेल्या दिघोडेमधील फार्म हाऊसवर गेलो होतो. मात्र तिथे गेल्यावर त्यांनी विनयभंग केल्याचा आरोप एकोणीस वर्षीय तक्रारदार तरुणीने केलाय. नामदेव भगत हे नवी मुंबईतील नेरूळमधील शिवसेनेचे नगरसेवक असून स्थायी समिती सदस्य आहेत. त्यांनी काही वर्षापूर्वी सिडको संचालक पदही सांभाळलं होतं. पोलिसांनी नामदेव भगत यांच्या विरोधात कलम तीनशे चोपन्न अन्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र अद्याप त्यांना अटक झालेली नाही.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.